आपण मनमाडला आहोत आणि मनमाड जवळ जवळून लासलगाव या ठिकाणी चाललेलो आहोत. रस्त्यावर बघा छानपैकी बाजरीचं पीक आहे आणि बाजरीचे जे आता कणस आहे ते बाहेर निघत आहेत. अतिशय छान असं वातावरण आहे. अजूनही या ठिकाणी पावसाची गरज आहे, कारण की नदी नाले वगैरे मनमाड भागामध्ये कोरडे आहेत आणि वातावरण एकदम छान आहे. सर्वत्र हिरवा शालू नेसलेला आहे. सर्व जी शेती आहे काळीशार दिसणारी ही सुपीक झालेली आहे. हिरवा शालू परिधान केलेला आहे आणि आजूबाजूला दिसणारं जे दृश्य आहे ते अतिशय छान आहे. मी आपणास मागील कॅमेऱ्यावरून दाखवतो आहे. बघा किती छान आहे. आजू हा बाजूने रस्ता चाललेला आहे आणि या ठिकाणी इकडे बाजूला मक्का आहे. त्याचप्रमाणे बाजरीचं पीक एकदम मस्त असं डौलू राहिलेलं आहे. आणि आकाशामध्ये बघा ह्या ज्या लांब टेकड्या आहेत ह्या टेकड्या हिरव्यागार झालेल्या आहेत. आणि ही जी ही एक इथे समोर टेकडी दिसते बघा, ही अनकाईचा डोंगर असं म्हणतात वाटतं याला. शेंडी आहे ही. मागे या ठिकाणी काही पर्यटक गेले होते, दुर्घटना देखील घडलेली होती. बाजूला टमाट्याची शेती आहे आणि या बाजूनी या मस्त मस्त टेकड्या आहेत. टमाटे मोठ्या प्रमाणात लावलेले दिसत आहेत काही शेतकऱ्यांनी आणि खूपच छान आहे बघा. हा जो भाग आहे खूपच सुंदर दिसतोय. लहान लहान टेकड्या आणि मुगाची शेती आहे. लय भारी मस्त मस्त वाटतं, हिरवं हिरवं गार असं हे पावसाळ्यातील वातावरण मनाला एकदम मनमोहक करतं.
चाही जैसे मन चाही दुआ बरसों आजमा के मिले।
कब के बिछड़े हुए हम आज कहाँ आके मिले।
जैसे सावन से कहीं प्यास घटा छा के मिले।
कब के बिछड़े हुए हम आज कहाँ आके मिले। कब के बिछड़े, कब के बिछड़े।